मित्रांनो, सर्व महाराष्ट्राच्या ॲग्रिकॉसला मला महाराष्ट्रातल्या ॲग्रिकॉसला मला एक विनंती अशी करायची आहे. आज आम्ही संतोष सर असतील, संदीप सर असतील, मी असेल, आज आम्ही चालू आहे ना, आज आज आम्ही क्रांती चौक संभाजीनगर येथे जमलेलो आहोत. तर सर्वांना विनंती हेच आहे की इथं महाराष्ट्रातले ॲग्रिकॉस सर्व एकवटलेले आहेत. जवळपास पाचशे ते हजार मुलांचा आपला आज टार्गेट होतं. या सर्व मुलांना एवढीच विनंती करतो, आपले ॲग्रिकॉसचे मुलं संभाजीनगरमध्ये एएफओ ची तयारी करतात. या सर्व विद्यार्थ्यांना मला फक्त एक विनंती करायची आहे, दादांनो बारा वाजेपर्यंत इथं जमा व्हा. हे आम्ही आमच्यासाठी लढत नाहीये, याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधल्या ॲग्रिकॉसला फायदा होणार आहे. एक लाख पदं तयार होतील. आणि तुम्हाला माहिती आहे बच्चू कडू साहेबांचं नेतृत्व असं आहे की तिथं जिथं पाय टाकीन तिथं पाणी काढेन, बरोबर आहे. त्यामुळे त्यांनी जर हा विषय हाती घेतला तर शंभर टक्के आपली मागणी मान्य होणार आहे. ठीक आहे. या सर्व महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना मी विनंती करतो आहे की तुम्ही जेवढेही तुम्ही जेवढेही ॲग्रिकॉस आहे तिथं आयबीपीएस ची तयारी करतात, कुणी ॲग्री एमपीएससी ची तयारी करते, या सर्व विद्यार्थ्यांना मला एक विनंती करायची आहे, कळकळीची विनंती करायची आहे. दादा, तुला मी अकरा वाजता दहा वाजता बोलवलं नाहीये, बारा वाजता तुम्ही इथं हजर राहा. बारा वाजता यासाठी बच्चूभाऊ कडू एक वाजता येणार आहेत, त्यांच्या हातामध्ये आपण सर्व मिळून हे निवेदन देणार आहोत. आणि हे निवेदन दिलं, त्यांनी जर विषय त्यांच्या पटलावरती घेतला तर शंभर टक्के आपला मुद्दा मार्गी लागणार आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सर्व विचारतायत कृषी शिक्षक भरती, कृषी विद्यापीठ भरती, ॲग्री एमपीएससी दोनशे अठ्ठावन्न जागा, ॲग्री एमपीएससीच्या दोनशे अठ्ठावन्न जागांसाठी आपले ॲग्रिकॉस, ॲग्रिकॉसच नाही नॉन ॲग्रिकॉस मुंबईला तिथे मंत्रालयामध्ये तळ ठोकून आहेत. जवळपास दोन दिवसामध्ये आपली ॲग्री एमपीएससी ची ऍड येणार आहे. मग राहते कुठलं, तर आपलं कृषी विद्यापीठची भरती. आता एवढे विद्यार्थी आहेत, यांना विचारा तुम्ही, पंधरा वर्षापासून कृषी विद्यापीठाची परमानंटची भरती आली का? आलीच नाहीये. मग ही भरती येण्यासाठी आपण बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनाला सपोर्ट करूया, यांच्या आंदोलनात उपस्थित राहून आपले मुद्दे मार्गी लावून घेऊयात. संतोष सर तुमच्याशी बोलतील.
सर्व ॲग्रिकॉसना माझा नमस्कार. मी संतोष लहाने. आज आम्ही सकाळपासून इथं ठिय्या मांडून आहोत. माझी एक कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांना की वेळ न घालता तुम्ही लवकरात लवकर क्रांती चौक संभाजीनगर येथे दाखल व्हा. आपल्या मागण्यांसाठी, आपल्या लढ्यासाठी आपल्याला लढायचं आहे. बाबांनो, ही शेवटचा घाव असेल आणि शेवटची वेळ असेल. ही जर वेळ आपल्या हातातून गेली ना तर पुन्हा तुम्ही म्हणू नका की सर आता आमच्यासाठी कोण येणार पुढे. आपल्या सर्व सर्वांसाठी आपल्याला लढायचं आहे. एक शेवटचा घाव, एक घाव दोन तुकडे. आपल्या ॲग्री एमपीएससीचा मुद्दा मार्गी लागलेला आहे. जवळपास फक्त आधी फक्त दोन मुद्दे राहिलेले आहेत, विद्यापीठ भरती आणि कृषी शिक्षक भरती. जर कृषी शिक्षक भरती निघाली तर एक लाख मुलांना रोजगार मिळेल आणि बेरोजगारी दूर होईल. माझी पुन्हा एकदा सर्व कृषी बांधवांना कळकळीची विनंती आहे, लवकरात लवकर तुम्ही बारा वाजेपर्यंत क्रांती चौक संभाजीनगर मध्ये दाखल व्हा. आपल्याला लवकरच बच्चूभाऊ कडू साहेबांची भेट घेऊन त्यांना आपले मुद्दे सांगून लवकरात लवकर या मुद्द्यावर कसे प्रश्न निकाली करता येईल त्याकडे लक्ष देऊ. धन्यवाद.
सगळे सगळे सर्व आग्रिकॉस बांधवांना माझा नमस्कार. बांधवांनो, मित्रांनो, आज आपण इथं क्रांती चौक संभाजीनगर येथे आपल्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी लढत आहोत. तर यासाठी सर्व आपल्या आग्रिकॉस बांधवांची आपल्याला अत्यंत गरज आहे. तरी सर्व आग्रिकॉस बांधवांनी ठीक बारा वाजेपर्यंत आपल्या संभाजीनगर येथील क्रांती चौकामध्ये यायचे प्रयत्न करावे. यामध्ये आपल्या संभाजीनगरमध्ये पूर्ण आग्रिक आग्रिकॉसचा क्राऊड आहे. त्यामध्ये आयबीपीएस ची तयारी करणारे आयबीपीएस एफओ असतील, कृषी सेवक असतील किंवा अन्य ॲग्री एमपीएससी परीक्षा असेल, या ठिकाणी पूर्ण क्राऊड भरलेला आहे. तरी पण इथं क्रांती चौकामध्ये तुम्ही ठीक बारा बारा वाजेपर्यंत सर्व आग्रिकॉस बांधवांनी इथं येण्याचे मनावर घ्यावे. धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप भावले. सर्व ॲग्रिकॉसना विनंती की आपण सर्वजण बारा वाजेपर्यंत कृषी शिक्षक भरती, कृषी विद्यापीठ भरती आणि जे एमपीएससीचं दोनशे अठ्ठावन्न जागा आहे त्यासाठी बारा वाजेपर्यंत आपलं नेतृत्व महाराष्ट्राचं बच्चू भाऊ कडू यांना निवेदन देण्यासाठी सर्वांनी कुठलेही मतभेद न ठेवता बारा वाजेपर्यंत क्रांती चौकामध्ये येऊन आपली मागणी बच्चू भाऊंना कळवावी ही नम्र विनंती करतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला या भरतीचा उगम कसा झाला हे दाखवतो. या यांचं नाव आहे अक्षय कुमार गौतरे. कृषी शिक्षक हा जर पहिला शब्द असेल तर फक्त अक्षय यांच्याकडून निघालाय. अक्षय कुठून आले तुम्ही स्वतः सांगा.
मी चंद्रपूर जिल्ह्यातून ग- ब्रह्मपुरी या तालुक्यातून आलेला आहे. मी मार्च महिन्यामध्ये सरांना कॉन्टॅक्ट केलं, मनीष सरांना, की सरांना मी एक व्हिडिओ बघितलं होतं की सरांनी एक व्हिडिओमध्ये कृषी शिक्षक काढलं होतं. मी त्याच्या आधी खूप म्हणजे सांगतो तुम्हाला विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्रातला असा एकही क्लास नसेल ज्याला मी कॉन्टॅक्ट नाही केलं की सर कृषी शिक्षक या मुद्द्यावर बोला, कृषी शिक्षक या मुद्द्यावर बोला, पण एकही क्लासवाला एक बोलायला तयारच नाही. उलट म्हणतात की टॉपिक आलेलाच नाही आहे, आपण नंतर पाहू. मग मी मनीष सरांना रिक्वेस्ट केली की सर तुम्ही तरी साथ द्या, मी तुमच्या मागे आहे. सरांच्या या साथामुळेच आज हा मुद्दा पूर्ण महाराष्ट्रभर पसरला आहे. तर मला औरंगाबादच्या विद्यार्थ्यांना आणि तमाम महाराष्ट्र विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी आज आमच्या मोर्चाला येऊन सपोर्ट करा, इतकीच विनंती आहे. धन्यवाद. या सर.
हॅलो, मी निकिता जवजे, आपली सगळ्यांची मैत्रीण. मी एक ॲग्रिकॉस आहे. सगळ्यांनी मला असं वाटतंय की थोड्या वेळासाठी पुस्तकं बाजूला ठेवा, रीडिंग मधून उठून सगळ्यांनी क्रांती चौकात तिथं यावे. आपण आपल्या हक्काची लढाई लढत आहोत कृषी शिक्षक भरतीसाठी, तर सगळ्यांनी बाहेर यावं क्रांती चौकामध्ये, असं माझी विनंती आहे. Thank you.
तर त्याच्यामुळे त्यांना आले सर.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कृषी शिक्षक या पदाची पार्श्वभूमी आज समजलेली आहे. जाता जाता मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज MANISH MANKAR sir किंवा संतोष लहाने सर किंवा संदीप सर तुम्हाला ही म्हणणार नाही की आमचा व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यू करा आणि क्यू करा, हे आम्ही आज म्हणणार नाही. पण, पण आज आम्ही तुम्हाला एवढं म्हणू की तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरमध्ये असाल आणि तुम्हाला जर हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक दिसत असेल तर या महाराजांनी केलेलं कार्य आठवा. या महाराजांनी केलेलं कार्य असं होतं की तुमचं रक्त असं सळसळायला पाहिजे. फक्त तुम्हाला विनंती काय करतोय रे दादांनो, तुम्ही जर कृषीचे विद्यार्थी असाल नसाल तरी नसाल तरी जरी तुमचे शेतकरी वडील हे शेतकरी आहेत, त्या शेतकरी वडिलांसाठी, त्यांच्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळण्यासाठी हे कृषी विद्यार्थ्यांचं आंदोलन बाजूला ठेवा, परंतु तुमच्या वडिलांसाठी इथे जमा व्हा. सर्वांना एकच विनंती करतो, आज लाईक नाही केलं तर चालेल, सबस्क्राईब नाही केलं तर चालेल, परंतु हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, सर्व कृषीच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. तुम्ही जर रेल्वे स्टेशनला असेल, तुम्ही जर सीबीएस बस स्टॉपला असाल तर मला कॉल करा, संतोष सरांना कॉल करा, तुम्हाला घ्यायला गाडी पाठवतो, तुम्ही क्रांती चौकापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रामधील एक हजारच्या वर कृषी विद्यार्थी संभाजीनगरमध्ये वास्तव्यात आहे. आयबीपीएस चे क्लास करतात, कुणी ॲग्री चे क्लास करतात. या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो, दादांनो तुमच्या हक्कासाठी लढा रे आजच्या दिवस, तुमच्या हक्कासाठी लढा. दुपारी बरोबर बारा वाजता तुम्ही या लायब्ररीमधून तुमचं जेवण झालं की जेवणानंतर इथे तुम्ही भेट द्या. इथे भेट दिल्यानंतर काय होईल, आपलं संख्याबळ कळेल सरकारला की ॲग्रिकॉस आहेत, हे सुद्धा शेतकऱ्यांची मुलं आहेत. अरे आपल्या महाराष्ट्रातला शेतकरी बांधव जर शेतीमालाला भाव मिळत नसेल तर आत्महत्या करतो, मग शेतकऱ्याच्या मुलांना सुद्धा तेच करावं का? तर सर्व विद्यार्थ्यांना मला हे सांगायचंय, कळकळीची विनंती करायची आहे, दादांनो हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या तमाम कृषी बांधवांपर्यंत पोहोचवा. जे संभाजीनगरमधील विद्यार्थी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्यांना सांगा की आपल्या हक्कासाठी, तुमच्या हक्कासाठी या एक लाख जागा तयार होणार आहेत. एक लाख कमी नाही आहेत, एक लाख ते सुद्धा तुमच्या गावामध्ये तुमच्या स्वतःच्या जिल्हा परिषद शाळेवर तुम्हाला नोकरी मिळणार आहे. याच्यामध्ये आम्ही कृषीचे डिप्लोमावाले विद्यार्थी यांची सुद्धा मागणी धरून लावली आहे. पहिली ते चौथी पर्यंत डिप्लोमा, पाचवी ते सातवी पर्यंत डिग्री, सातवी ते बारावी पर्यंत एम एस सी ॲग्रिकल्चर किंवा पीएचडी, सर्व विद्यार्थ्यांचं आम्ही इथं काय करतोय, प्रतिनिधित्व करतोय आणि या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतोय. त्यामुळे एकच विनंती करतो, मुद्दा उठलेला आहे, तवा गरम आहे, टोला मारायचं काम तुमचं आहे, आम्ही सपोर्ट करतोय, पण तुम्हाला एवढं तर करू शकत नाही की तुमच्या घरी येऊन तुम्हाला आणू शकत नाही. त्यामुळे सर्वांना विनंती आहे दादांनो, जर तुमच्याकडे स्वाभिमान असेल, स्वतःवर अवलंबून तुम्ही असाल तर या आपल्या न्याय हक्कासाठी आणि लढा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. यायला पाहिजे.